पण ह्या बाबा सारखी या देशात कधी चालली त्यांनी आल्यापासून महागाई काढली त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाला मला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार उलट बेरोजगारी वाढली त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही पीक विमा थांबला महिलांचं डोल थांबला त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही त्यांनी आल्यापासून उजनीच्या पाण्याचं नियोजन होत नाही त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं आरक्षण द्यायचं तर सोडा आरक्षण रद्द करायचं कट कारस्थान करताय आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला कोरोना कोरोना आला आणि करोना काय केलं आपल्या घंट्या वाजायला ताटा आवाज वाजवता आई म्हटलं ना ताटं वाजवण्याचा आवजस येईल तसं झालं दुसरी लाट आली दुसरी लाट तो सोलापूरचे खासदार दोनदा निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेस पेक्षा जास्त बीजेपी सर काय केलं जे काय केलं ते शिंदे तुम्ही त्यांना दिली पंतप्रधान ते मंत्री ते खासदार ते आमदार ते पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाही काहीही सोलापूरला मिळालं नाही ती चिमणी पाडली मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल अजून विमानसेवा सुरू अजूनही अजूनही कालाडी साहेबांना राज पण ताशेने ओढताय आहे आणि ते, ते बाजूला ना पाहिजे विमानसेवा तर चालू केला पण नाही हे ना फक्त राजकारण काम करायचं नाहीये विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लिमेंट मध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे एवढं मोठं म्हणजे एका हाताने देतात द्यायचं ढोक चालतात आणि दुसऱ्या हाताने मस्त व्यक्ती स्वतःच्या पिशा काल सुप्रीम कोर्टनी ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्ट्रॉनिक बॉट जे आहे ते खुलासा करा आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी कोट्यावधी रुपये एखादी सिरम इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपनी जबरदस्ती केलं तर त्यांनी शंभर कोटी रुपये दिले होते आपल्याला मारण्यासाठी टेन्शन नका घेऊ पण खर केलं कारण का सरकारने विकत तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने व्हॅक्सिन विकत घेतलं तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काय ना काहीतरी दुखणं चालू झालं ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काय ना काहीतरी की बीपी शुगर